हाय, मी Vishwas Bhalekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मित्रांनो स्वागत. संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला मी काही छान छान अशा बैलगाडीच्या शर्यती दाखवणार आहे मित्रांनो. तीर्थक्षेत्र मार्तंड मल्हार धामेखेल या ठिकाणी प्रथमतः मी देवळात गेलो मित्रांनो आणि आपल्या मार्तंड मल्हाराचे दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर मी काही यात्रा फिरायला लागलो मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला असे दुकाने होते मित्रांनो आणि अतिशय छान. आणि फिरता फिरता मित्रांनो एक सबस्क्राईब मला भेटला, ते म्हणजे आदिवासी बाबा मित्रांनो. त्यांचा पण चॅनल आहे, त्यांचं पण चॅनल ओपन करून त्यांना सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आणि मी आलो घाटाकडे. घाटाकडे पाहतो तर भरपूर अशी गर्दी जमली होती मित्रांनो. अशी छान अशी भरली होती. आणि अशा गाण्याच्या माध्यमातून पाहूया आपण बैलगाडा शर्यत पहा.
अभी आया नहीं है जो, अभी आया हुआ है जो, अभी आने वाला है जो, उसे तूफान कहते हैं। खुदा की शान कहते हैं।
हा होता मित्रांनो छोटासा ब्लॉग व्हिडिओ. मित्रांनो कसा वाटला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील मित्रांनो. माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. जय आदिवासी, जय शिवराय, जय हिंद.